राधानगरी तालुक्यातील केळोशी बुद्रुक इथं किरकोळ कारणातून मुलानंच बापाचा गळा आवळून खून केला आहे. 65 वर्षांच्या तुकाराम दौलू मगर या जन्मदात्याचा मुलगा प्रकाशनं घात केला. सोमवारी रात्री ही घटना घडली असून पोलिसांनी आरोपी प्रकाशला ताब्यात घेतले.
राधानगरी तालुक्यातील केळोशी बुद्रुक इथं तुकाराम दौलू मगर आणि मुलगा प्रकाश तुकाराम मगर हे राहतात. या बापलेकामध्ये गेल्या 2 दिवसांपासून घरगुती कारणातून भांडण सुरू होतं. सोमवारी सकाळी पुन्हा बापलेकामध्ये भांडण झालं. त्यानंतर तुकाराम मगर शेताकडे गेले. त्यांच्या पाठोपाठ मुलगा प्रकाश शेतात गेला आणि दोरीनं गळा आवळून जन्मदात्या वडिलांचा जीव घेतला. सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. त्यानंतर राधानगरी पोलिसांनी आज पहाटे मुलगा प्रकाशला ताब्यात घेतलंय. मुलानं बापाचा खून केल्यानंतर केळोशी बुद्रुक गावात खळबळ उडाली. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी गावात बंदोबस्त लावलाय.